रेडी? रिॲक्शन बी ठेवा. चला, जवळ जवळ मांडायचं, लय पण नाही. रेडी? चला, वन. सरळ मध्ये, वाकडं न्यायचं नाही, सरळ. टू, थ्री. फक्त त्या पायावरती डाऊन, डाऊन. गुडघा पुढे ठेवायचा, अख्खा बेंड व्हा. हा, ते पण नाही. हाताचे रिॲक्शन पुढे ठेवायचे. ओके, ही वाट. फक्त काय झालंय, फक्त ह्या पायावरती लोड आहे, इकडं फक्त एक ठेवायचं म्हणून ठेवलंय. आता काय करायचं, हाताची रिॲक्शन कोणतीच घ्यायची नाही पावरची, फक्त पायाची स्पीड ठेवायची ही फक्त आणि उचलायची ह्याच्यावर, जसं की थ्रो करतो तसं. माहीतच थांबा. ओके, क्लॅप वाजवणार आहे, मग मारा. क्लोज घ्यायचं, हात मारू नका. हात आहे तीच कंडिशन ठेवा, फक्त ठेवा. सवय लागणार आहे की बाबा लगेच कळून जाईल तुम्हाला त्याच्यावर. ओके, चला परत एकदा काउंट वरती जवळ घ्या पाहिजे. रेडी? चला, 1, 2, 3, डाऊन. त्या पायावर फक्त पाय वाढायचा एकदम क्विक मध्ये, हा? फक्त पाय. हात नाही मारला तरी चालेल, फक्त पाय वर. ओके, आता मी पण करतो, परफेक्ट आलं पाहिजे. ओके, रेडी? हात होल्ड. 1, 2, 3, डाऊन. हाताची ऍक्शन परफेक्ट टाकल्या नाही का रिॲक्शन, आता फक्त वाढायचं. रेडी? चला, हप. रेडी? नॉर्मली त्याच्यावरती आपण प्रॅक्टिस लगेच मारायचं साईड. हे करण्याचं एक कारण कशासाठी तुम्हाला कळून जात असेल की बाबा हाताची रिॲक्शन जमली तरी चालेल, पण त्याच्यापेक्षा पहिल्यांदा रिॲक्शन कुठली? पायाची. ज्यावेळेस तुमचं आता मी जे टाकतो ना, माझ्याकडे ताकद जरी नसली का नाही तरी पण मी माझं तुम्ही बघता की फ्लेक्सिबिलिटी एकदम क्विकनेस, म्हणून ते अंतर वाढतं, ते समजून जावं. त्यामुळे ही एक दिसताना टाइमपास वाटतो, रियालिटी हीच आहे. एबीसी पण टाइमपासच आहे, पण खरंच स्पीड त्याच्यातच आहे ना, समजून जायचं. रेडी? डाऊन पोझिशन परफेक्ट आणि साईड जी एस्कीप असते त्या पद्धतीने. ओके, परफेक्ट. डाऊन करू नको. रेडी? चला, स्टॉप. तिथंच बरोबर, रिलॅक्स. बॅकवर्ड जावा परत एकदा. चालूच ठेवा.
हा.
ओके होतोय ना?
हा.
चला थर्ड वन. थर्ड वन काय करायचं, फक्त ज्यावेळेस तो फ्रंटला जायचंय ना, असं रिलॅक्स नाही जात. तुम्ही काय करता तर ज्यावेळेस तुम्हाला जायचंय त्यावेळेस तुम्ही काय करता, ह्याच्यावरती काय कोणतीच रिॲक्शन देत नाही, बरोबर ना? तुम्ही इथनं तिकडे जाता. पुश कधी भेटणार आहे? ज्या टायमिंगला ह्याचा ह्या पायावरती एकदम पंप करणार त्यावेळेस पुश भेटणार. म्हणजे कसं, ज्या टायमिंग तुम्हाला जायचंय ना तेव्हा पुश करा, तेव्हा स्पीड वाढणार आहे. म्हणजे कसं, ओके ना? तुम्ही जर नुसतं जायचं म्हटलं तर ह्याच्यापेक्षा ती स्पीड होतं. तुम्ही नुसतं इकडनं रेडी असं करायचं, काउंट वरती हा, 1 2 3. ओके, मी काउंट वरती म्हणणार आहे त्या कंडिशन एकदम क्विक मध्ये. हाताची रिॲक्शन ही होल्डच ठेवायचं शेवटपर्यंत. ही सवय लागली पाहिजे तुमची. तुम्हाला माहिती फेकताना काय करताय, पुढे चालला की इकडे नाचावताय. ओके ना? आता टर्न मारला पाहिजे, फक्त तेवढंच घ्या. 1 2 3, फक्त फ्रंटला जायचं पण एकदम क्विकनेस. ओके, चला होल्ड पायावरती. जी तिसरी पोझिशन होती ना, 1 डाऊन करायचं, 2 3 स्पीड मध्ये खालच्या खाली. तुम्ही जम्प मारताय, जम्प जम्प नाही मारायची, खालनं जेवढा क्विक राहील तेवढं. चला रेडी, चला डाऊन. तुमच्या पायात जेवढी फ्लेक्झिबिलिटी होईल तेवढ्याच हाताची पण रिॲक्शन होणार आहे. त्यामुळं तुमची तुम्ही एकदम असं स्वतःला ॲथलीट समजा, एकदम प्रोफेशनली, त्यावेळेस तुम्ही जाणार आहे. तुम्ही जास्त जम्प घेतली तर स्लो मोशन होणार आहे, जर स्पीडमध्ये मारली तर खालच्या खालीच मारा. जसं की स्टार्ट आपण काय करतो, 100चा खालनच मारतो ना, वरनं मारल्यावरती काय होणार आहे, एक्स्ट्रा स्पीड गावणार नाही. तसं हेच आहे. रेडी, खालच्या खाली डाऊन. चला 1 डाऊन व्हायचा त्याच्यावरती, त्याच पायावरती फक्त. 2 3 टाकू नका, फक्त होल्डच ठेवा. असं करायचं नाही का, ही वालं ही वालं, फक्त काय करायचं, ज्यावेळेस पुढे जायचं त्यावेळेस हीच ठेवा. ही रिॲक्शन होल्ड मध्ये ठेवायची. रेडी, तिथंच थांबा. आता तुम्हाला मी ही मारायला सांगतो. ओके, ज्यावेळेस फ्रंटला जाणार आहे त्या टायमिंगला होल्ड तसं ठेवा, म्हणजे तिथनं जाणार आहे त्यावेळेस होल्ड. सेकंड पोझिशन काय करायची, फक्त आता फक्त हाताचं रिॲक्शन नाही, फक्त ह्याचा टर्न मारायचा. ही यावर्षी ते येणार आहे ना, कारण ही टाकायची पोझिशन आहे. काय करायचं फक्त कुठलं फक्त एवढं. ओके ना, ही हात मारायचं नाही. तिसऱ्या पोझिशनला मी सांगेल की मारायचं. ओके, चला 1 2 3. होल्ड ठेवा पाय, होल्ड ठेवा, त्यासाठी मानलेलं आहे. आता फक्त पायाचा टर्न एकदम क्विक मध्ये. रेडी, चला डाव आहे तसं, परत एकदा मारायचं. बॅक, हात मारायचा नाही, बॅक स्टॉप.
काय करायचं माहिती आहे का? जेवढं आपल्यात महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, स्पीड असेल तर तुम्ही जाणार. त्यासाठी आता सध्या नॉर्मली खालच्या खाली होल्ड ठेवायचे. ज्या टायमिंगला क्लॅप वाजवेल त्या टायमिंगला काय करायचं, फक्त जम्प मारायचे एकदम छोटे. क्लॅप वाजवली, ओके. चला, म्हणजे ते त्याच रिलेटेड आहे हे तुम्हाला समजून जात आहे का नाही तिन्ही. ओके, एकदम हे डाऊन पोझिशन, डाऊन एकदम क्विक मध्ये. रेडी? क्लॅप वाजवणार आहे, क्लॅप वरती एकच मारायचं नाही, कंटिन्यू इथपर्यंत यायचं. रेडी? माझ्याकडे बघायचं नाही, ही होल्ड ठेवायचं. फ्रंटचं होल्ड, फ्रंट तुम्हाला फक्त साईड करायचं. ओके, माझ्याकडे बघू नका. क्लॅप वरती फोकस ठेवायचं. रेडी? दोन्ही टॅप मारायचे, दोन्ही डायरेक्ट जम्प मारायचे, एक एक नाही जायचं, दोन्ही जम्प क्लोज मध्ये ठेवा पाहिजे, लई जास्त नाही. एक इग्नोर जर केलं, टाइमपास जरी केलं तर गोळा जाणार नाही. आधी सांगतोय, आपल्याकडे वजन नाही एक आधी तर तुमचं नाही का ही नाही म्हणलं तुम्ही समजून घ्या. त्यामुळे टाइमपास एक पण वर्ष करू नका. रेडी? क्विक मध्ये रे जोरात, माझ्याकडे बघू नका. जसं आहे ना तिथनं जम्प मारायची, ध्यान नका टाका. स्टॉप. गोळा झालाच पाहिजे. 15 मार्क असतात तरी थांबायचं. काय करायचं? वन म्हणून त्या टायमिंगला वन, ओके, टू. काय करायचंय, तुमची एक कंडिशन तुमची की दरवेळेस तुम्ही ही हात मारताय, बरोबर ना? आता डोक्यात एकच आणायचं, ज्या टायमिंगला काउंट वरती फक्त स्पीड मध्ये रिॲक्शन करतो, गोळा फक्त टाकायची, रिॲक्शन नाही करायची, की हात मारायचा आपला खांद्यात शिकलं पाहिजे, बरोबर ना? रेडी? 1 2, 3, खांद्यात. ओके, चला काउंट वरती एकदम गच्चा काम नाही पाहिजे. रेडी? पोझिशन टाईप, चला परफेक्ट. हाताचं होल्डिंग कंपल्सरी आहे मला, खाली हाताचं होल्डिंग कंपल्सरी. चला रेडी? चला 1, कसं पण नाही, डिस्टन्स आहे तसंच माप राहिलं पाहिजे. 2 टर्न 2, एकदम क्विक मध्ये. झटका कसा पाहिजे तेव्हा माझ्या आहे. आता मारायचा 3, होल्ड करा, लागत पोरांना शेजारच्या. फक्त एक फोर्स फक्त खांद्याचा डोक्यात ठेवायचा. ओके, अजून एकदा रेडी?
स्पीड ठेवा, खालच्या खाली न्या पाय. 1, 2, हा असा टर्न झाला पाहिजे. जाऊ माझ्या. 3. टाकण्यापेक्षा ह्याच्यावरती वर्क करा, तेव्हा मजा येईल. नाही तर तुम्ही नुसतं टाकत राहताय, तेवढाच राहतोय गोळा. त्यामुळे याच्यात अजून 2-3 आपण एक्स्ट्रा गोळा आणू, जास्त रिॲक्शन जेवढं असेल ना. चला.